तर बघा काय जाहिरात आहे. शिक्षण विभाग, प्राथमिक जिल्हा परिषद पालघर. अनुसूचित जमाती प्रवर्ग प्रवर्ग व अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांमधून जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये मानधन तत्वावर तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती करण्याकरता सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज मागवण्यात येत आहे. विस्तृत जाहिरात, अर्जाचे नमुने व इतर प्रारूप आपल्याला Z P Palghar dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. या पालघर जिल्ह्यातील पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील शिक्षकांच्या अनुसूचित जमाती प्रवर्गातील रिक्त पदे भरण्याबाबत संदर्भी शासनानुसार पेसा क्षेत्रातील नियमित शिक्षकांची भरती होईपर्यंत विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये याकरता स्थानिक पातळीवर शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे खालीलप्रमाणे इच्छुक उमेदवारांना तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्याबाबत अनुसूचित जमाती प्रवर्ग व अन्य अन्य इतर प्रवर्गातील शिक्षक पदासाठी पात्रता धारण करणारे उमेदवार यांची तात्पुरत्या कालावधीसाठी कंत्राटी पद्धतीने नियुक्ती देण्यासाठी पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषद शाळांमधील सद्यस्थिती नऊशे छत्तीस रिक्त, संभाव्य रिक्त होणाऱ्या नऊशे पंचावन्न एकूण अठराशे एक्क्याण्णव पदाकरता अर्ज मागवण्यात येत आहे. सदर रिक्त पदांमध्ये वाढ अथवा घट होऊ शकते. उपरोक्त जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे इच्छुक उमेदवारांचे अर्ज तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद पालघर, नवीन जिल्हा परिषद इमारत, दालन क्रमांक सतरा, कोडगाव, पालघर, बोईसर रोड, पालघर या कार्यालयाच्या टपालामध्ये आवकजावक सादर करावेत. विस्तृत जाहिरात, अर्जाचे नमुने व इतर प्रारूप आपल्याला W W dot Z P Palghar dot government dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. विहित मुदतीनंतर या कार्यालयास प्राप्त झालेल्या अर्जाचा विचार केला जाणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. तसेच या कार्यालयास प्राप्त झालेल्या अर्जामधून पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जिल्हा परिषदेच्या अधिकृत वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. पेसा क्षेत्रातील भरती प्रक्रियेकरता अनुसूचित जमाती व इतर प्रवर्गातील शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता धारण करणाऱ्या उमेदवारांच्या अटी व शर्ती, मासिक मानधन आहे ते वीस हजार प्रतिसह कोणत्याही इतर लाभ व्यतिरिक्त जिल्हा परिषदेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक यांच्याशी अर्जदारास करारनामा स्वाक्षरित करणे आवश्यक राहील. नंतर बंधनपत्र आणि हमीपत्र. नियुक्तीच्या कालावधीत करार पद्धतीने शिक्षकांची पदाचे विहित काम पूर्ण करण्याची जबाबदारी संबंधित व्यक्तीची राहील. असं अशा या आशयाचं बंधपत्र हमीपत्र देणं आवश्यक आहे. या बंधपत्र हमीपत्रामध्ये करार पद्धतीने नियुक्ती देताना शासनाने विहित केलेल्या अटी व शर्ती, विभागाने निश्चित केलेल्या अतिरिक्त अटी व शर्ती मान्य असल्याबाबतच्या तसेच कंत्राटी पद्धतीने नेमणूक करण्यात आलेल्या उमेदवाराकडून सदर पदावर कायम करण्याबाबत भविष्यात कोणत्याही प्रकारचा हक्क अथवा न्यायालयीन दावा करणार नसल्याबाबत उल्लेख करणारे हमीपत्र बंधनकारक असेल. सदरचं हमीपत्र बँक बॅग बॅ बॅचपत्र आपल्याला शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर देण्यात यावं. अर्जदार उमेदवारावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा व आरोप नसल्याचं प्रतिज्ञापत्र स्वतंत्रपणे सादर करावं. जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलेल्या नियुक्ती नियमित पेसा शिक्षक उपलब्ध होईपर्यंत असेल.
अर्जदार उमेदवारांनी विविध नमुन्यात अलीकडच्या काळातील साक्षांकित पासपोर्ट साईज फोटोसह तसेच आवश्यक कागदपत्रासह परिपूर्ण अर्ज परिशिष्ट क सादर करावा. अर्जाच्या पाकिटावर कंत्राटी शिक्षक पदाकरता असं स्पष्टपणे नमूद करावं. पात्र इच्छुक उमेदवारांनी आवेदनपत्र शिक्षणाधिकारी, प्राथमिक जिल्हा परिषद पालघर या कार्यालयात दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीपर्यंत सादर करावे. यानंतर आलेले आवेदनपत्र स्वीकारले जाणार नाही. शासनाद्वारे नियमित शिक्षक उपलब्ध झाल्यास कंत्राटी पद्धतीने शिक्षकपदी नियुक्ती देण्यात आलेल्या उमेदवारांची तात्काळ सेवा समाप्त करण्यात येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.